नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
सोलापूरात सत्यशोधक जोतिबा फुले फेस्टीव्हल उत्साहात संपन्न. राज्यस्तरीय प्रबुद्ध पुरस्कारांचे कलावती गायकवाड यांच्या हस्ते वितरण. अखिल भारतीय प्रबुद्ध नाट्य परिषदेच्या वतीने दिला जाणारा प्रतिष्ठेचा राज्यस्तरीय प्रबुद्ध पुरस्कार सोहळा डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून मोठ्या उत्साहात पार पडला. समाजकार्य, सांस्कृतिक तसेच नाट्यकलेत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या राज्यातील आठ कलावंतांना मातोश्री कलावती धर्मा गायकवाड यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. फेस्टिवलचे उद्घाटन सिने अभिनेते भीमपुत्र टेक्सास दादा गायकवाड यांच्या हस्ते झाले. यावेळी पॅन्थर नेते अंबादास शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत संयोजक डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड यांनी प्रबुद्ध सांस्कृतिक चळवळीचा आढावा घेतला. महात्मा फुलेंच्या अर्धपुतळ्यास डॉक्टर नसीमा पठाण व सुशीला वंचाळे यांनी पुष्पहार अर्पण केला. दीपप्रज्वलन टेक्सास गायकवाड, योगीराज वाघमारे, प्रमोद लांडगे, यशवंत पवार व सिने अभिनेते प्रमोद सरवदे यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्राध्यापक शंकर खळसोडे व प्राध्यापक जीवन शिंदे व सहकारी कलावंतांनी ज्योतिबा फुल्यांचा पोवाडा व सत्यशोधक गीते सादर करून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. फेस्टिवलमध्ये डॉक्टर संजय लांडगे कविता वाचन, प्राध्यापिका प्रियांका सीतासावत सावित्रीबाईंच्या कविता, कल्याण श्रावस्ती आंबेडकरच्या भूमिकेतील एकपात्री प्रबुद्ध नाट्य, संजय सायरे हिंदी नाट्य तसेच डॉक्टर श्रद्धा सन्माडेकर यांनी मी सावित्रीबाई फुले बोलते हा प्रभावी नाट्यप्रयोग सादर केला. यावेळी टेक्सास गायकवाड, प्रबुद्ध साठे व इतर मान्यवरांच्या हस्ते क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले व एकच स्वप्न प्रबुद्ध भारत या ग्रंथाचे तसेच बुद्धिस्ट थिएटर या धम्मविशेषांकाचे प्रकाशन करण्यात आले. राज्यस्तरीय प्रबुद्ध पुरस्कारांनी सन्मानित कलावंत स्मृतिशेष भीमशाहीर संदीप शिंदे मरणोत्तर, भानुदा जेवणे प्रबुद्ध नाट्य कलाकार पुरस्कार, राजीव शिंदे प्रबुद्ध ग्रंथकार पुरस्कार, प्राध्यापिका प्रियंका सीतासावंत प्रबुद्ध अभिनेत्री पुरस्कार, राहुल खांडेकर प्रबुद्ध पत्रकार पुरस्कार, प्रबुद्ध साठे प्रबुद्ध नायक पुरस्कार, ॲडव्होकेट बाबा वानखडे बॅरिस्टर आंबेडकर विधिज्ञ पुरस्कार, अनंतकुमार सरवदे प्रबुद्ध दिग्दर्शक पुरस्कार सन्मानितांना स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र व पंचशील आभूषण प्रदान करण्यात आले. आपल्या भाषणात टेक्सास गायकवाड व प्रबुद्ध साठे यांनी प्रबुद्ध भारताच्या निर्मितीसाठी सर्व कलावंत व कार्यकर्त्यांनी एकजुटीने कार्य करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात प्रवर्तक टेक्सास गायकवाड यांचा दैनिक लोकशाही मतदार, प्रबुद्ध नाट्य परिषद, धम्मभूमी महिला संघ, छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेड व प्रबुद्ध साहित्य परिषद यांच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याण श्रावस्ती आणि दर्शना चक्रवर्ती यांनी केले. यावेळी पत्रकार अक्षय बबलात, डॉक्टर अविनाश घोरपडे, डॉक्टर अंगद मुके, शिवपुत्र घटकांबळे, प्राध्यापिका विजया महाजन, प्राध्यापिका क्षितिजा गायकवाड, सिने अभिनेत्री मंगल नागबोडे, मारुती बेलभंडारे, जिल्हाध्यक्ष रामजी गायकवाड, वैशाली उबाळे, रोहिणी वाघमारे, प्राध्यापक मोहन भालेराव, अरुण कडलग, U F Janrao, Ashok Dilpak, अभिनेते आशुतोष नाटकर, सिद्धार्थ भडकुंबे यांच्यासह साहित्यिक, कलाकार व विचारवंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.